रावणासमोर असं उभा केलं रावणाने विचारलं आया बंदर चुप कर दशकंदर क्या हो गया तो हमारे बहुत को मारा है हा तुझ मरण कशात है हनुमानाला विचारलं आणि त्याच वेळेस सांगितलं हनुमान जी न सरकार मरणेवाला नाही हो मय अच्छा झूट बोलताय बंदर अरे खरं सांगतो मरणार नाही मी परत खोट खरं सांगतो ना मरणार नाही मी आता तीन वेळेस खरे बोलले हनुमानजी चौथ्यांदा खोटं बोललं तर काय हरकत आहे का हर बाबाय बहुत बार बार पूछ रहा है पूछ रहा है तू तू इसलिए रा बताता बात मेरी जान पूछ में है कशात आहे सेफ्टीत आहे आणि त्याच वेळेस रावणार सांगितलं सभासदो जे सरकार लंकेमध्ये जेवढे क्लॉर सेंटर आहे त्या सर्व क्लॉर सेंटर मधल्या साड्या घेऊन या जी सरकार राक्षस गेले सगळ्या साड्या घेऊन आले आप क्या किया वानराच्या शेपटीला गुंडाळा ना आणि मग वानराच्या शेपटीला साड्या गुंडाळाला प्रारंभ केला एवढी राहिली बरं का शेपटी जे गुंडाळणार होत ना आजीबाई ते म्हणू लागलं मालिक अरे क्या होिल्ला किव है अब इतनी बाकी है क्या किया जाए वाळू घातलेल्या घेऊन या साड्या रावणाने सांगितलं वाळू घातलेल्या साड्या घेऊन आल्या परत मारुतरायच्या शेपटीला गुंढाळल्या अब इतनी बाकी है मालिक क्या किया इतनी रावणाने पुन्हा सांगितलं नेसलेल्या गुंडाळलेल्या घेऊन या आणल्या पुन्हा आता एवढीच आहे मालिक इतनी सी बाकी है क्या किया जाए रावणानं डोळे झाकले सिंहासनावर थाप टाकले आणि आपले चारी बोट असे सिंहासनावरती असं आदळत होता कर कर लक्षात करी वाटिका आहे सीता की सारे हे लेकर जल्दी आणा आणि सीतेची साडी आणण्याकरता एक राक्षस उठल पळायला लागलं आणि मारुत आपली शेपटी बारकी केली गुंडाळणार होत ना ते म्हणलं मालिक बार बार चिल्लाता है पागल हो गया क्या? नाही सरकार तो फिर क्या हो गया? ये तो पूरा हो गया! जाओ मत मजाना चाललेलं जे मारुत रायाच्या शेपटीला पोरांनो रावणाने काय केलं पोरांनो पोरा लई जाळच लावला तेव्हापासून जिची जिची साडी मारोत रायाच्या शेपटीला गेली तिला आतापर्यंत साडीची तिची गाठच नाही एवढ आणि एवढ साऱ्या ढेबर उघड राक्षीन नाही मग कोण आहे ती अरे रावण वेश बदलून भिक्षा मागत आहे दुःशासन ही अजूनही सतीची लज्जा फीडित आहे ओढ धनुची दोरी करतो सरसंधान तू तर बच्छा वाघाचा हे तुला असू दे ध्यान समुद्र पवना तू तर बच्चा वाघाचा हे तुला असू दे ध्यान बाबा आम्ही वाघाच अमृतो की संतान हे अमृतापासून निर्माण झालेलो तुम्ही आम्ही आणि म्हणून माझ्या तरुण मित्रांनो जरा लक्षपूर्वक ऐका आपलं जगणं म्हणजे बुट चाटून जगणं नाही आपण जगू बूट पॉलिश करून जगू पण बुट चाटून जगणारी अवलाद आपली नाही <tell> म्हणजे कोणी <नहीं> आलं तरी <laughs> याँ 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 कोण <laughs> आमदार साहेबाबद्दल असा बोलला तो अरे वान नेर येत आपण वान नेर आपल्या बापासाठी भावासाठी बापल्या बापाला कोणी नळलं तर त्याच्यासाठी तुम्ही तोंड काढा ना आपल्या बापाला गल्ली आणते हे म्हणतो आमदार साहेबाचा अपमान केलेला मला होत नाही अरे तो बापाचा खोबा मोडा ये लक्षपूर्वक आहे का लक्षपूर्वक आहे का आणि म्हणून घरामध्ये बापाचं आईचं सेंदड विचाराचं पिकलेलं असा हा बापाच आता तुमच्याकडे पुरुष मंडळी पाठीबागचे बसलेले तुमच्याकडं पोरग वयात आल्यावर लग्न करतात का विचारात आल्यावर लग्न करतात हा पण मठ गाडी वया छेट पुढे टकले झाले अरे पोरग वयात असावं का विचारात असावं हो बोलाही पेक्षा विचारात असावं तुमची पोरगी किती सुंदर दिसती याला शून्य किंमत आहे तिच्याकडे किती सुंदर विचार आहे हा निस ती सुंदर दिसती आणि तिला रोज वीस पंचवीस पोरायचे फोन अरे <laughs> काय उपयोग आहे तिचा लक्षपूर्वक हे कीर्तन कडूया माझ हो मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं युट्यूब वाले जरा सांभाळून आणि मी आपल्या आपल्या पुरीचे आपल्या पुरीचे किती तुकडे केले पस्तीस पुरीचे आपल्या पस्तीस तुकडे केले तरी पुरी पुरींच्या आयाला आकली नाही का पुरी ना आपल्या गंध लावून कॉलेजला जायचं का बिगर गंदात जायचं आया आपण पुरीला बांगड्या <laughs> बांगड्या म्हणजे जुनी फॅशन आहे भाई बे तुमची विचार पण आली तुम्हाला जर एक लक्षात ठेवा एक लक्षात ठेवा तुमच्या सर्वांच्या पाय पडून विनंती आहे तुम्ही खूप मोठली माणसं आहात माझ्यासमोर पण आमच्या वारकरी संप्रदायाची उभं राहा आम्ही धर्म सांभाळायची ताकद आमच्यात जनजागृती करायची ताकद आमच्यातही माय बापण तुम्हाला कोणीच नाही काही काही जण म्हणते एक मराठा लाख मराठा पण फुल ठोय एक मराठा त्याला पोत्यात घालून आणलं त्याला तरुण मित्रांनो ते गोरखल रे पोरग महादेवाच्या पिंडीवरती अभिषेक करत असताना माझा महाराष्ट्राचा बाप गुरकला स्वराज्याची स्थापना करेल राज छत्रपती गुरकले महाराज आणि म्हणून जरी हो ते शिवाजी राजा जरी होती शिवाजी राजा नाही केली मजा सुखी झाली प्रजा विचार करून देना करून देना धन्य धन्य ते शिवाजी महाराज धन्य धन्य ते शिवाजी महाराज जे धन्य धन्य शिवाजी महाराज शिवाजी शुर धन्य धन्य शिवाजी शुर पराक्रमी थोर केल जर जर बाजूनी पाणी दुष्ट गणिमास बाजूनी पाणी दुष्ट गणिमास बाजूनी पाणी दुष्ट गणिस घ स्वराज्याचा इतिहास कीर्तीचा धनका भिडे ले ले थे। बाबा राज राजशहाजीच राजमाताजी जाऊच विचाराच सेंदड पिकल महाराष्ट्राची लाज राखणार पोरग घरात जन्माला बाबा परमार्थ काय करतो तो परमार्थ विचार पिकवतो कृती पिकवतो नजर पिकवतो वाणी पिकवतो बोलणं चालणं राहणं खाणं हे सगळं सुचिरभूत होत असतं माई बापांनो काही काही जण म्हणते परमार्थ काय करतो तुमचा अरे काय करतो परमार्थ महाधी देवा अक्षय भैया हिस न पर, परमार्थ महाधन जोड़ी देवाचे चरण परमार्थ माय बापांना हा काय एकदा सापडलं धन, एक धन। आयुष्यभर कंगाल, सा कंगाल होत नाही माणूस परमार्थ नावाचं धन ज्याला सापडलं तो आयुष्यभर कंगाल होत अजिबात होत नाही महाराज आणि ज्याच्याकडे परमार्थाचं धन आहे त्याच्याकडे विचाराचं धन आहे आणि ज्याच्याकडे विचाराचं धन आहे त्याच्याकडे आचरणाचं धन आहे महाराज आणि ज्या घरामध्ये आचरण पॉवरफुल असणारे आचरण मुलं राहतात ना आचरणशील कृतिशील सिलवान कुलवान गुणवान मुलं राहतात ना त्यांच्या शुक्राणूमधनं त्यांच्या डी एन एमधनं आनंद देणारे पोहर जन्माला येतात बाबा हे हे देतो परमार्थ परमार्थ आमच्या हो, घरातला अनर्थ बाजूला काढतो याचं नाव परमार्थ सात हो? सात दहा सा दहा वीस वीस पिढ्या ऐश्वर टिकून ठेवण्याचं कार्य करतो याचं नाव परमार्थ महाराज मंडळी परमार्था जीवर गाड्यातन बारी भारी कपडे मुद्यान लाकीण घालून हिंडत येत म्हणले मी एकच सांगल त्यांना एकच सांगल आम्ही लंग्या सुंग्याचं काम नाही करीत महाराज साक्षात पांडुरंगाचं ज्ञानोबाचेन तुकोबाचे लेकर आम्ही काय भिकाऱ्यावर राह का ज्ञानोबाचे तुकोबाचे लेकर होत आम्ही आणि आम्हाला सांभाळणारे काय तुम्ही आहेत का तुम्ही जे बोलतात ना हे करतात ते करतात आम्हाला सांभाळणारी ही मायबाप आहेत मायबाप हे तुम्ही आम्हाला सांभाळतात कशासाठी कशासाठी सांभाळतात माहित आहे तुम्ही आमच्या ज्ञानोबाचन तुकोबाचं नाव घेता म्हणून तुम्ही आम्ही तुम्ही आम्हाला सांभाळता ते भी तुम्ही तुमच्या लेकराला जेवढा जीव लावित नसताना तेवढा आम्हाला जीव लावतायत महाराष्ट्रातला वारकरी संप्रदाय हा आणि खरोखर सांगतो माय बाप्पांनो ज्या घरामध्ये आहार काळाला त्या घरामध्ये माय बाप्पांनो विचार स्टँडर्ड झाले आणि बरं का आई ज्या घरामधले विचार स्टँडर्ड झाले त्या घरामध्ये क्लास वन क्लास टू एस पी कलेक्टर लाल दिव्याच्या गाडीत फिरणारे पोहर जन्माला आले आणि म्हणून बीज शुद्ध झालं का पोराच पंच महाभूताच शरीर अंशा मनशा तृष्णा वासना कामनाने भरलेलं नसत लक्षपूर्वक आहे का? बाप जर शुद्ध असेल तर पोरग किती टोकार पोरत हिंडू द्या पण तुकार होत नसत नाही तर काही काही म्हणते मळेने माळी मग मा, पण पोरग निसतं बाबडी खाली पडत पेऊ तुम्ही निश्चित माळी घातल्या महाराज पण माळ घातल्यानंतर घरामध्ये वारकरी कसा का असावा काही काही जण मला स्पष्ट बोलतात <laughs> माळकरी लाबड माळकरी काय लाबाड येत बोलतात ना मी म्हणलं माळकरी नाही लाबाड मग आणि माळा घातल्या माळकरी अजिबातच लबाड नाही बऱ्याचशा लबाडाने माळीचा सहारा घेतला महाराज काही काही पोराचे लग्न जमाना तर त्यांनी माळ घातली त्याच्या पोराने माळ घातली आणि सप्त्याला साऱ्या पुढं बाबाला दाखव बरं दा माळ दाखव माळ बाबाला बाबाला माळ दाखल माळ दाखव त्याने तीन, तीन माळी घालून दिवस केलेला आणि चौथीच्या माग लागल्या ला। माई घरामधलं वातावरण सुचिरभूत करा गोपाल गो कृष्ण येईल ए बवडी गोपाळ গোপা রয়ে যা বিকোয় স্পষ্ট করুন গোপা রায় গোপা রায় জিটা করার নির্মি গোপা রাহে এ বী चित्त निर्मळ करायचं असेल तर माय बापांनो डोळ्यातलं पित्त काढावं लागल काही काही ला काळ्या मसाल्याची आमटी बाजरीची भाकर खाल्ल्यावर वत ते पित नाही तुरीत डाळीचं वरण खाल्लं म्हणे मला जळ जळवती तुरीच्या डाळीची जळजळ ओमी न क्लिअर होती ओमी खाल्ली ॲसि हो। लॉक खाल्ली का क्लिअर होती पण काही काहीला एवढीच जळजळ जल आहे बिगर पित्तची जळजळ डोळे सलत येते लागल काय न पण गुळण्या हानीन काय नु मस्त नाही मोटर घेतली पण पाणी निघणतावा हे पित्त आहे महाराज हो <laughs> जना एक जनाची गाडी फोर व्हीलर गाडी गावात आली आपलं काही का फुलाची पाकळी बोनोट वर एखादं आपलं फुल बरं झालं बा आपल्या गावात एवढ्या स्पीडची गाडी नव्हती आईची दोनदा छातीत चमक निघली तिसऱ्यांद जरी निघली तर गाडी देताना का स्पीडची गाडी आहे डॉक्टर कडे घ्यायला असं एवढी पाकळी जरी वाहिली ना एवढं फुल जरी वाहिलं तर तो काय म्हणन रात्रीची चावी तो एकच रोवून द्यायचा गाडीची मी आलो का तो दारात लटकून मग बस म्हणजे हे निघालेलं जिभीच पित्त आणि गाडी आली गल्लीत हे तिरंबक तात्याला अस डोपराने ते तिरंबक तात्या कम आणलं माझ्या छाताडात छाताडात नाही ते बाय गाडी मग बारी गाडी आपल्या गावात नव्हती अशी पण मला भरस नाही वाटत काय महिना पंधरा दिवसात वडून जायला बसली <laughs> तुमचे किती अभंग आहे याला किंमत आहे आपली वाणी भंगू नये याच्याकरता अभंग कळणं महत्वाचं आहे भंगू नये आपली वाणी याच्याकरता अभंग या आमच्या आम तिथली शिरपती काकू कोणची ती शिरपती आपण ती काय नाव तिथं हो गंगू आत्या <laughs> आबा सकुबाई ठकुबाई रंगुबाई गंगुबाई मोठ्या मावशी आबाई खबई स्वर्णा मावशी आणता काकू सुनीता काकू मंगल आत्या मुक्ताबाई जनाबाई लताबाई स्वर्णा मावशी इंदूबाई सूर्या खभई ऐका हाय ना इथं बसलेले तुमच्या मागे हा त्या काय तिथे बसल्या पिवळी साडी घालून बसल्या आमथिथर गंग भोरे भोरे खाली बस टोपी घातलेली पोरगी इकडी इथे माया पैसे कोण हसले भारी आहे तू कते भारी तुझा आवाज देईल मी पिक्चरला आहे का कोण हसलंय मला सांगा खरं ओरिजिनल सांगा कोण हे हो तुझा आवाज मला पसंत आला महाराज मी देईल पैठणाच्या दिंडीत तुळस घेऊन <laughs> कीर्तनात साऱ्या तुळस मी नाव नाही ठेवता लक्षपूर्वक आहे कीर्तनात तुळस घेऊन पैठणाला पंढरपूरला आळंदीला तिला तीन सुना आहेत सकुबाई इंदूबाई आणि लताबाई आहे ना मी सहज म्हणलो त्या दिवशी आमच्या गावातच राह मिळल तुमची सासू काय भाग्यवान आहे साऱ्या दिंडीत तुळसन कीर्तनात तुळसन तुम्हाला कधी असं सा, सुनासारखं वागीत नसन लेकीवानी वागीत असन एक <coughs> जण बाकरी थापता थापता मयर लगे डा फरली तो का जावराचा आहे ना तू मिळल हा मग तुला माहित नाही का आमच्या मतारी मिळवलं नाही बघ म्हणलं फक्त कीर्तनात आणि दिंडीत दिसली काय चांगलं वातावरण असेल <laughs> चांगलं वातावरण असेल बाबा निस्ती निमतळी आमची मतरी. <laughs> काय झालं आता ती ते दिंडीत निस्ती जातही पण तिच्या तोंडात साऱ्या श्या बिजू घातलेले <laughs> परमार्थाचं धन ज्याला सापडलं ना ओरिजिनल महाराज त्या घरामध्ये वातावरण एवढं जबरदस्त असत का तिथं देव सुद्धा येण्याकरता असुसलेला देव जा सुखा सुखाकारणे देव वेडावला, सुखा वेडा वेडावला, वैकुंठ सोडोनी संत सदनी राहिला वैकुंठ सोडवणी वै वै संत सदनी रागिना जा सुखाकारण देव बेरावरा जा सुखाकारण देव बेरावना वैकुंठ सोडोणी संत सदनी दिला ओ वैकुंठ सोडोनी संत सदनी ते संताचे सदन धन्य धन्य ते सदन जेथे लक्ष्मी सहित शोभे नारायण जेथे लक्ष्मी सहित शोभे नारायण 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 जा सुखाकार देव सुखा सुखापा देव वेळा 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 भरा वैकुंठ जोडोणी संत सदनी रागिरा वैकुंठ जोडणी संत सदनी रागिरा नाचे आनंद मला मृदुंगाचे याच्यावर त्याच्यावर मी नाचतो ना। माझ्यासारखा आनंदीन माझ्यासारखा समाधानी महिन्याला सोळा सतरा हजार किलोमीटर रात्रभर जागा आहे काल श्रीगोंद्याचं कीर्तन केलं रात्री मुळशीला कीर्तन केलं सकाळी सहाला ला घरी आलोय माझ्याकडे आठ लोक येते